आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा परीक्षा पे चर्चा हा विद्यार्थ्यांशी संवाद नव्या स्वरूपात सादर. देशभरातून पाच कोटींचा सहभाग. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रान्स दौऱ्यावर रवाना. जनगणनेला विलंब झाल्यामुळे देशातले सुमारे चौदा कोटी लोक अन्न सुरक्षा कायद्याच्या लाभापासून वंचित राहिल्याचा सोनिया गांधी यांचा दावा. विदर्भ कौशल्य विकास विद्यापीठासाठी शंभर एकर जागा देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राला आत्तापर्यंत एकशे वीस पदकांची कमाई. विद्यार्थ्यांनी परीक्षा देताना केवळ परीक्षेत गुण मिळवण्याचा विचार न करता संबंधित विषयावर प्रभुत्व मिळवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावे, असा सल्ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना दिला. विद्यार्थ्याची क्षमता, अंगभूत कौशल्य आणि कामातला आनंद या गोष्टींना परीक्षेतले गुण, स्पर्धा आणि इतरांशी तुलना यापेक्षा महत्त्व दिलं पाहिजे, असं त्यांनी शिक्षक आणि पालकांना सांगितलं. परीक्षेप्रमाणे जीवनशैली विषयक अनेक प्रश्नांना मोदी यांनी उत्तरं दिली. पर्यावरण, कौटुंबिक नातेसंबंध अशा विविध विषयांचा त्यात समावेश होता.
ज्यादातर दुनिया में जो डेवलपमेंट हुआ उसमें एक भोगवादी संस्कृति पनपी. ये सब मेरा है, मेरे खुश के लिए मुझे उपयोग करना है. मुझे अगर अच्छा फर्नीचर चाहिए तो मैं दो सौ साल पुराना झाड़ काट दूंगा. कोयला कितना ही जलाना पड़े, मैं चौबीस घंटे बिजली जलाऊंगा. उन्होंने प्रकृति का सबसे ज्यादा विनाश किया. प्रकृति के शोषण वाला हमारा कल्चर नहीं है. मेरा एक मिशन लाइफ है, L I F E, lifestyle for environment. तो मैं कहता हूं हमारी लाइफस्टाइल ऐसी हो जो प्रकृति की रक्षा करे, प्रकृति का पोषण करे.
परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाचं स्वरूप आता बदललं असून तो सात भागात सादर होणार आहे. आतापर्यंत बंद सभागृहात किंवा प्रेक्षागृहात होणारा हा कार्यक्रम आज नवी दिल्लीच्या सुंदर नर्सरीत झाडा फुलांच्या सोबतीनं झाला. सुरुवातीलाच प्रधानमंत्र्यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांना तिळगुळ देऊन गोड बोलायचा संदेश दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI त शालेय विद्यार्थ्यांसमवेत हा कार्यक्रम पाहिला. राज्याचे माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक प्रकारे जीवनाचा मंत्र मिळत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
परीक्षा पे चर्चा ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या मनातली भीती, त्यांच्या मनातले प्रेशर, त्याच्यावरचे उपाय हे या चर्चेतनं ते त्यांना सांगतात आणि एक प्रकारे जीवनाचा मंत्र हा विद्यार्थ्यांना या माध्यमातून मिळत असतो.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज फ्रान्सच्या दौऱ्यावर रवाना झाले. पॅरिसमध्ये आयोजित कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद ते भूषवतील. व्यापक जनहिताच्या दृष्टीनं कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या विषयावर परिषदेत चर्चा होणार असून जगातल्या विविध राष्ट्रांचे नेते आणि तंत्रज्ञान कंपन्यांचे प्रमुख त्यात सहभागी होणार आहेत. याखेरीज फ्रान्स आणि भारताचे धोरणात्मक संबंध वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनं मॅक्रॉन यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करणार असल्याचं मोदी यांनी प्रयाणापूर्वी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं. मार्सेली इथे सुरू होत असलेल्या भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन ते करणार असून तिथं आंतरराष्ट्रीय औष्णिक अणुभट्टीलाही ते भेट देतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं. नंतर त्यांनी अक्षयवट आणि बडा हनुमान मंदिर इथंही भेट दिली. डिजिटल महाकुंभ अनुभव केंद्रात उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे महाकुंभाची माहितीही त्यांनी जाणून घेतली. जनगणनेला विलंब झाल्यामुळे देशातले जवळपास चौदा कोटी लोक अन्न सुरक्षा कायद्याच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर जनगणना करावी अशी मागणी CONGRESS च्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांनी केली. राज्यसभेत शून्य प्रहरादरम्यान त्या बोलत होत्या. ग्रामीण भागातल्या नागरिकांना पंच्याहत्तर टक्के आणि नागरी भागातल्या नागरिकांना लाभ देणं हे अन्न सुरक्षा कायद्याचं उद्दिष्ट आहे. हा विशेषाधिकार नसून नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे, असंही गांधी म्हणाल्या. दरम्यान दोन्ही सभागृहांमध्ये अर्थसंकल्पावरच्या चर्चेला सुरुवात झाली आहे. संसदेत आणि राज्य विधिमंडळामध्ये नियोजित पद्धतीनं व्यत्यय आणणं तसंच सदस्यांचा कामकाजातला कमी होत चाललेला सहभाग याबद्दल लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी चिंता व्यक्त केली. राज्य विधिमंडळातल्या नवनिर्वाचित सदस्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमात ते आज दिल्लीत बोलत होते. कामकाजात हेतुतः व्यत्यय आणणं संसदीय लोकशाहीसाठी घातक असल्याचं ते म्हणाले. विविध संसदीय समित्यांच्या कामकाजाबद्दल तसंच संसदीय भाषेत आपला मुद्दा मांडण्याबाबत त्यांनी सदस्यांना माहिती दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. विदर्भातल्या स्थानिक तरुणांना विविध कौशल्यांचं प्रशिक्षण देणाऱ्या विदर्भ कौशल्य विकास विद्यापीठासाठी शंभर एकर जागा देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. नागपूर विद्यापीठ परिसरात काल खासदार औद्योगिक महोत्सवाच्या समारोप समारंभात ते बोलत होते. आज विदर्भातल्या प्रत्येक क्षेत्राचा विकास होत असून त्या क्षेत्रांना व्यासपीठ देण्याचं काम या महोत्सवानं केल्याचं फडणवीस म्हणाले. खासदार औद्योगिक महोत्सवाच्या दुसऱ्या आवृत्तीत विविध प्रकल्पांमधून साडेसात लाख कोटींची गुंतवणूक विदर्भात होत आहे. याशिवाय गडचिरोली जिल्ह्यात जगात सर्वात उत्तम दर्जाचे लोह खनिज असून यामुळे नजीकच्या जिल्ह्यात मोठमोठे उद्योग सुरू होतील अशी अपेक्षा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. भेटीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. लोकसभेत मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र विधानसभेची निवडणूक मनसेनं स्वबळावर लढवली होती. अलीकडेच राज ठाकरे यांनी विधानसभेत महायुतीला मिळालेल्या मतांवर शंकाही उपस्थित केली होती. सांडपाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी पर्यावरण विभाग सर्वसमावेशक आराखडा बनवणार असल्याची घोषणा पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केली. I I T Powai इथं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सांडपाण्याचं व्यवस्थापन आणि शाश्वत उपाययोजना या विषयावर परिषद आयोजित केली होती, त्यात त्या बोलत होत्या. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू, तलासरी, विक्रमगड आणि डहाणू नगरपरिषद क्षेत्रात राष्ट्रीय हत्तीरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत डीईसी आणि अल्बेंडाझॉल या गोळ्यांची सामुदायिक औषधोपचार मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी ब्याऐंशी हजारांपेक्षा जास्त लोकसंख्येला याचा लाभ होईल. दोन वर्षांपेक्षा लहान बालकं, गरोदर माता आणि गंभीर आजारी व्यक्ती वगळता सर्व जनतेला हत्तीरोग प्रतिबंधक गोळ्यांचा डोस दिला जाणार आहे. नांदेड जिल्ह्यात आजपासून हत्तीरोग दूरीकरण सार्वत्रिक औषधोपचार मोहीम राबवण्यात येत आहे. सोयाबीन खरेदी केंद्र पूर्ववत सुरू करून शेतकऱ्यांकडून सोयाबीन हमीभावानं खरेदी करावं या मागणीसाठी लातूर जिल्ह्यातील निलंगा इथं आंदोलन सुरू आहे. त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, छावा संघटना, युवा सेना इत्यादी पक्षांचे काही कार्यकर्ते बीएसएनएलच्या जवळपास दीडशे फूट उंच टॉवरवर चढले आहेत. शेतकऱ्यांकडे हजारो टन सोयाबीन अद्यापही खरेदीविना पडून आहे. सरकारनं किमान नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन हमीभावानं खरेदी करावं, अन्यथा प्रति क्विंटल एक हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना द्यावं अशी मागणी आंदोलकांनी केली. बीड जिल्ह्यातल्या वडवणी तालुक्यातला वीज पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आज महावितरणच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं. यावेळी अभियंता उपस्थित नसल्यानं शेतकऱ्यांनी कार्यालयाच्या दाराला हार घालत निषेध नोंदवला. वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रानं आतापर्यंत एकशे वीस पदकांची कमाई केली आहे. यात एकोणतीस सुवर्ण, त्रेचाळीस रौप्य आणि अठ्ठेचाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. पदकतालिकेत महाराष्ट्र तिसऱ्या स्थानी कायम आहे. बेचाळीस सुवर्ण पदकांसह सेना दलाचा संघ पहिल्या तर एकतीस सुवर्ण पदकं पटकावून कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर टिकून आहे. तेवीस सुवर्ण पदकांसह हरियाणा चौथ्या तर वीस सुवर्ण पदकं जिंकून मध्य प्रदेश पाचव्या स्थानावर आहे. पं पंधरा सुवर्ण पदकांसह यजमान उत्तराखंडचा संघ सातव्या स्थानावर आहे. क्षमता विकास करणं आणि शालेय स्तरावरच कौशल्य विकासाची परिसंस्था निर्माण करणं हे कौशल्य विकासाच्या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे, असं कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री जयंत चौधरी यांनी लोकसभेत एका पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. अनेक राज्यांनी कौशल्य विकास संस्था स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतला आहे, मात्र केंद्र पातळीवर अशी संस्था स्थापन करायचा कोणताही विचार नाही, असं त्यांनी सांगितलं.
आकाशवाणी MUMBAI च्या सी एस यू अर्थात केंद्रीय विक्री विभागातले सहाय्यक संचालक रवीश मंगळवेढेकर यांचं आज सकाळी दीर्घ आजारानं निधन झालं. ते एकोणसाठ वर्षांचे होते. एकोणीसशे एकोणनव्वदपासून ते आकाशवाणीच्या सेवेत कार्यरत होते. केंद्रीय विक्री विभाग MUMBAI तसंच रत्नागिरी आकाशवाणी केंद्रावर विविध पदावर त्यांनी काम केलं होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा परीक्षा पे चर्चा हा विद्यार्थ्यांशी संवाद नव्या स्वरूपात सादर. देशभरातून पाच कोटींचा सहभाग. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रान्स दौऱ्यावर रवाना. जनगणनेला विलंब क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA ला आत्तापर्यंत एकशे वीस पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.